अष्टकदम अष्टकदम अष्ट कदम महाराज गणपती गजसेनापती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित अलंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर आराधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत पुणे शहरापासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर असणारा आणि आपल्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या बलिदानाची आणि पराक्रमाची साक्ष देणारा सिंहगड म्हणजेच किल्ले कोंढाणा.
छत्रपती.
की वरून खालचं सगळं दिसतंय पण खालच्या लोकांना वरचं काही दिसत नाही. आणि मग खाली सैन्य जर आलं तर त्यांच्यावर कसा मारा करायचा ते इथं उभं राहून ते सगळ्यांना करता येत होतं.
अशक्य सुंदर सह्याद्री.
म्हणजे गावातून एक तासाचा ट्रेक करत थांबा.
<laughs> चला तर मित्रांनो, आपल्या जांब बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा मधील गडकोट मोहिमेंच्या मावळ्याबरोबर आपण दर्शन घेऊयात किल्ले सिंहगडचं. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय सिंहगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या डोणजे या गावामध्ये. पुणे दरवाजा दरवाजाजवळ जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एका वाटेने गेलो असता आपण आपल्या प्रायव्हेट व्हेकलने गडाच्या पुणे दरवाजाजवळ पोहोचतो आणि डोणजे या गावातून गेलो असता दीड ते दोन तासाचा ट्रेक करून आपण पुणे दरवाजाजवळ पोहोचतो.
आता ट्रेकिंगला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर ठरल्याप्रमाणे जय जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, भीतीने आम्हा तुझी उरी गडगडणाऱ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी नाईलाजास्तव मोगलांबरोबर जो पुरंदरचा तह केला होता त्या तहाअंतर्गत मोगलांना जे तेवीस किल्ले दिले होते त्यापैकी सिंहगड हा सुद्धा एक किल्ला होता.
म्हणजे गावापासून आपण इथं एक तासाची चढाई करून वर आलेलो आहे. इथं थोडासा ब्रेक घेतलेला आहे. सगळे मावळे आपले बसलेले आहेत इथं. थोडा सरबत दादांनी आपल्यासाठी बनवलेला आहे, पाहू शकताय तुम्ही.
सरबताचे पैसे बुवा देणार आहे.
आनंद झालाय, फक्त पावसाची कमी. आता पाऊस पडला पाहिजे, मग मजा येईल. सगळे घामानी हे झालेले आहेत.
घाम निघालाय.
आता त्याच्यामध्ये पावसाची कमी आहे थोडी.
अतिशय सुंदर असं चढाई आहे.
निसर्गरम्य वातावरण.
सुंदर हा किल्ला आहे.
हा किसाचा गड मी झाला हो. नाही ट्रेकिंग जोरात आहे. नाही गड मिस केलाय सोड.
आता आपण पोहोचलोय सिंहगडच्या पायथ्याशी.
आणि आज विकेंड असल्यामुळं अशी ही लोकांची खूप वर्दळ आणि ह्या गाड्यांचं तोवा पार्किंग मध्ये खूप गर्दी आहे.
इथले वातावरण म्हणजे स्वर्गापेक्षा आणखीन छान. चला तर आपण ट्रॅकला चालूया.
गडावरील सोप्या आणि सुंदर अशा पायरी मार्गावरून पाच ते दहा मिनिटांतर चढून वरती गेलो की आपण पोहोचतो गडाच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ. यास पुणे दरवाजा किंवा डोणजे दरवाजा असे म्हणतात.
गडावरील पहिला दरवाजा पुणे दरवाजा.
या महादरवाजाच्या दोन्ही बाजूला असणारे भक्कम बुरुज, बुरुजावरती असणारा नगारखाना, कमानी सदृश बांधकाम, सुरक्षेसाठी बसवलेले दरवाजावरील मोठमोठाले खिळे ही या प्रवेशद्वाराची खासियत आहे. गडावर आपण पुणे दरवाजे मार्गे आलो असता आपल्याला एका पाठोपाठ एक असे तीन दरवाजे लागतात.
हा आहे गडावरील पुणे दरवाजा दोन.
आपण उभे आहे पुणे दरवाजा क्रमांक तीन. हा गडावरील सर्वात बुलंद आणि सर्वात मोठा दरवाजा आहे. दरवाजाच्या आजूबाजूला बांधलेल्या पहारेकरांच्या देवड्या ह्या मोठ्या असल्यामुळे इथे आपल्याला हे कळू शकते की हा दरवाजा यादव कालखंडाच्या वेळेस बांधलेला आहे.
तिसऱ्या प्रवेशद्वारातून वरती आलो की उजव्या बाजूची सुंदर पायवाट घेऊन जाते गडावरील दारुगोळा कोठाराजवळ.
शिवरायांच्या काळात जो बनवलेला दारुगोळा साठवायचा कोठार आहे आणि कोरीव दगडाचं काम आहे. आणि शिवाय ह्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे आत्ताच्या आधुनिक काळात जे आपण व्हेंटिलेशन म्हणतो त्याप्रमाणे इथं पहा, इथं व्हेंटिलेशन बी दिलेलं आहे, जेणेकरून आपला जो दारुगोळा इथे जे साठवत असतील तर त्याला एकदम बुरशी वगैरे असं कुठलं लागू नये म्हणून यांनी हा इथे पहा, इथे खूप असं चांगल्या प्रकारे व्हेंटिलेशन दिलेलं आहे. इथं जी ही सिस्टीम आहे ती आता ह्या काळा त्या काळापासून ते ह्या काळापर्यंत अजून चालत आहे, तेच चालू आहे. तर एकदम थंड वातावरण आहे, कारण आता वरती असं उंबरबीज त्यांनी तयार केलेला आहे.
चला बघूया घोड्यांची पागा.
आतमध्ये गेल्यावर असं समजतं की या जागेवर घोडी उभे राहण्याइतपत सुद्धा जागा नाही, त्यामुळे कदाचित ही वास्तू गडावरील पाण्याची टाकी असू शकते. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. गड आला पण माझा सिंह गेला, या वाक्यावरून आपण सिंहगडाचं असणारं ऐतिहासिक महत्त्व समजू शकतो.
गडावरची ही खोली नक्की कुणाची आहे किंवा याचे काही पुरावे सध्या स्पष्ट नाहीयेत. आपण त्या आतमध्ये जाऊन बघूया.
कुठल्याही गड किल्ल्यावर आपण जातोय, मंदिरात जातोय आणि तिथे हे अशा प्रकारचं लिखाण केलं जातं, हे अतिशय चुकीचं आहे.
गडावरील पडझड झालेल्या या वास्तूमध्ये आम्ही फिरत असताना एक अनएक्सपेक्टेड गोष्ट दिसली आणि ती म्हणजे हे.
हो, इथं बघू शकताय तुम्ही, अं, भुयारी मार्ग किंवा धान्याचं कोठार असा काहीतरी प्रकार आहे इथं. एक्झॅक्ट आपल्याला सांगता येणार नाही काय.
हे नक्की काय आहे हे बघण्यासाठी मी खाली जाऊन बघण्याचा प्रयत्न केला.
डेंजर आहे, डेंजर आहे.
तर मित्रांनो, ही खोली धान्याचं कोठार, पाण्याचं टाकं किंवा खलबत खाण्यासाठी बांधलेली असावी.
अं, वर येणं जरा अवघड आहे. बघूया कसं घेता येईल आपलं.
तिथून बाहेर पडलो की आम्ही निघालो मोटदरे नावाची तोफ बघण्यासाठी.
जवळपास दोन हजार वर्षांचा इतिहास उराशी बाळगून गूढ, गंभीर, अविचल, स्थितप्रद योग्यासारखा हा सिंहगड. आजवर त्याने अनेक पराक्रम पाहिले, पराभव पचवले, तोफांच्या निशाण्या अंगावर वागवल्या. अशी जी तोफ सापडली होती खाली गावामध्ये, या तोफेला मोटदरीची तोफ असे म्हणतात. ही तोफ साधारणतः दोन मीटर लांबीची व तेवीस सेंटीमीटर तोंडाच्या व्यासाची आहे. सिंहगडावरील ही तोफ बरेच दिवस मोटदरी गावातच मारुती मंदिरापुढील पटांगणात पडून होती. गडावर सध्या असलेल्या तोफांपैकी ही मोठी तोफ आहे.
गडावर असणारी ही सर्वात मोठी तोफ बघून आम्ही पोहोचलो.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं ब्रिटिश सरकारला ठणकावून सांगणाऱ्या लोकमान्य टिळकांचं हे निवासस्थान आहे. आणि याचं महत्व अजून असं आहे की या ठिकाणी महात्मा गांधी आणि सुभाषचंद्र बोस या तिघांची इथे बसून खलबती झाली होती, असं हे ठिकाण आहे.
टिळक बंगल्याच्या उत्तरेकडे साधारण गडाच्या मध्यभागी असलेली ही राजाराम महाराजांची समाधी म्हणजे महाराष्ट्रातील एक देखणे स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोयराबाई राणीसाहेबांच्या पोटी चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी राजगडावर जन्मलेल्या छत्रपती राजाराम महाराजांनी वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी म्हणजेच तीन मार्च सतराशे साली नवज्वरामुळे आणि रक्ताच्या उलट्यांमुळे सिंहगडावर अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या महाराणी ताराबाई राणी सरकारांनी आपल्या पतीच्या स्मृतीप्रित्यर्थ गडावर एक वृंदावन व त्यावर लहानसे छत्रीवजा मंदिर बांधले.
छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज यांची समाधी.
मित्रांनो, आपण पाहू शकता तानाजी मालुसरे त्यांच्या मावळ्यांनी मावळ्यांसोबत कडा चढून वर आले आणि उदयभान राठोड यांच्याबरोबर त्यांची कडवी झुंज निकराची लढाई इथे झाली आणि तानाजी मालुसरे यांची ढाल तुटल्यानंतर त्यांनी त्यांच्या हाताला शेला गुंडाळला आणि त्याच्यावर त्यांनी उदयभान राठोड बरोबर लढाई केली आणि त्यांचा जे हात तुटला ती जागा इथं आहे.
स्वतःच्या रक्ताचा अभिषेक या मातीला घालून ज्यांच्या शौर्याने आणि पराक्रमाने सिंहगडाचा सुवर्ण इतिहास लिहिला गेला ते नरवीर तानाजी मालुसरे. उदयभान बरोबरच्या लढाई दरम्यान ढाल तुटली, एक हात तुटला, असे असताना देखील मागे न हटता आपल्या मातीवर चालून आलेल्या शेकडो शत्रूला आसमान दाखवत कोंढाण्यासारखा बुलंद आणि बलाढ्य किल्ला स्वराज्यात सामील करणारा सह्याद्रीतला सिंह म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे.
पुरंदर तहानंतरच्या पहिल्याच मोहिमेत तानाजी मालुसरे आपल्या जीवाचं बलिदान देतात आणि किल्ला जिंकून घेतात. त्यामुळे स्वराज्यातील सर्वजण पेटून उठतात आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराज हे तीन वर्षात सर्व काही पूर्ववत मिळवतात. म्हणून तानाजी मालुसरे यांचं बलिदान हे सर्वोच्च आहे. सिंहगडाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर ही थोडी मौज मजा.
काम केलं आता.
तर मित्रांनो, आपलं सिंहगड दर्शन झालेलं आहे. पुन्हा भेटूया सह्याद्रीतल्या अशाच एखाद्या अनमोल ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.